Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर जिल्ह्यात ऊस आंदोलन बनले उग्र, 2 कारखान्यांचे गाळप बंद पाडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे गाळप सुरू होऊन महिनाभराचा कालावधी लोटला. तसेच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी साखर कारखान्यांना ऊस दर जाहीर करा असे वारंवार सांगितले, तरीही जिल्ह्यातील मुजोर साखर कारखानदार याला जुमानायला तयार नाहीत. ऊसाला किमान 3000 रुपये पहिली उचल द्यावी या मागणीसाठी आता शेतकरी संघटनांच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध साखर कारखाना स्थळावर उग्र आणि आक्रमक पद्धतीचे आंदोलन सुरू झाले आहे.
ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा.
रविवारी दिवसभर आंदोलन करून शेतकऱ्यांनी बीबीदार फळ येथील लोकमंगल शुगर्स तसेच JakarayaSugar यांचे गाळप बंद पाडले. लोकमंगल कारखाना स्थळावर रात्रभर भजन करून स्वखर्चाने आंदोलनकर्त्यांनी जेवणावळीचा कार्यक्रम केला. पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा या तालुक्यातील साखर कारखाना स्थळावर देखील आंदोलन पेटले आहे. आंदोलनकर्त्यांना माजी खासदार राजू शेट्टी यांनी बळ दिल्यामुळे हे आंदोलन अधिक आक्रमक होऊ लागले आहे.
प्रशासनाचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.
काही कारखान्यांनी गेल्या वर्षीची देखील FRPची रक्कम दिली नाही. ऊस गाळप झाल्यानंतर 14 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले पाहिजेत असा FRPचा कायदा सांगतो. मात्र जिल्ह्यातील बहुतांश कारखानदार हा कायदा पायदळी तुडवताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांपासून साखर आयुक्तांपर्यंत सर्वजणच या साखर सम्राटांच्या पाठीशी असल्यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी FRP कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आंदोलन करावे लागते, हे दुर्दैव. आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. सोलापूर, मुंबई, ठाणे, पुण्यासह राज्यातील 29 महापालिका निवडणुकींची घोषणा होण्याची शक्यता. सोलापुरातील दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज पाडल्यानंतर आज सकाळचे इथले दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. इंग्रजांनी बांधलेला ब्रिज किती मजबूत होता यावर सुरू आहे चर्चा. बहुप्रतीक्षित शक्तीपीठ आरेखनात मोठा बदल. हा मार्ग नागपूर रत्नागिरी महामार्गाला समांतर असल्याने त्याच्या आरेखनात सोलापूरपासून महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. आता हा महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडपासून पुढे पत्रदेवीला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. पालकमंत्री जयकुमार गोरे आज दुपारी विविध प्रश्नांसंदर्भात महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासमवेत महापालिकेत घेणार बैठक.
शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी राज्य शासनाला दरवर्षी खर्च करावे लागतायत 26,681 कोटी रुपये.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
एकीकडे महायुती एकत्रित महापालिका निवडणुका लढवण्याच्या करत आहे घोषणा, तर दुसरीकडे स्वबळाचा नारा. 26 नोव्हेंबरपासून सुरू झालेली बाळे खंडोबा देवाची यात्रा काल झाली समाप्त. दिवसभर वाघ्या मुरळी आणि जागरण गोंधळ, मंदिरात गर्दीच गर्दी. सोलापुरातील रेल्वे ब्रिजवर एकूण 10 लोखंडी गर्डर काढण्यात आले. त्यांचे वजन झाले 14 टन. ब्रिज तोडकामामध्ये निघाले 40 टन. डीजे मुक्तीसाठीचा Solapur पॅटर्न राज्यभर राबवण्यासाठी स्थापन केली जाणार गृह मंत्रालयाच्या माध्यमातून एक संयुक्त समिती. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात धामणगाव शिवारात पुन्हा आला वाघ. एका शेतकऱ्याची जर्सी गाय केली फस्त. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत. जामिनावर सुटलेल्या विनोद गंगणेचे ओमराजे निंबाळकरांवर गंभीर आरोप. नाशिकमध्ये आज आणि उद्या अखिल भारतीय संत समितीचे संमेलन. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर संमेलनाचे आयोजन. ऐन मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. तेजस्विनी घोसाळकर यांचा ठाकरे यांच्या सेनेला जय Maharashtra, भाजपात केला प्रवेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे दौऱ्यावर. 3000 कोटींच्या विविध विकास कामांचे करणार भूमिपूजन आणि लोकार्पण.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज अनावरण. सांगलीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. नाशिकमध्ये आज भव्य वृक्षारोपण सोहळा. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत होणार सोहळा. आज पहिल्या टप्प्यात 1000 वृक्षांची लागवड करणार. आता पोलीस भरतीत होणार AIचा वापर. पोलीस भरतीमध्ये पारदर्शकता आणि गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांकडून AIचा वापर करण्यात येणार आहे. पुणे खेडच्या राजगुरुनगरमध्ये धक्कादायक घटना. खासगी क्लासमध्ये मुलानं केला चाकू हल्ला. अल्पवयीन मुलांचं गँगवॉर. पोलिसांकडून तपास सुरू. कुटुंब कल्याण उपक्रमात पुणे महापालिका राज्यात अव्वल. राज्यभरातील महापालिकांमध्ये राबवण्यात येणाऱ्या कुटुंब नियोजन उपक्रमात पुणे महापालिकेने मागील 3 वर्षात उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात प्रथम स्थान पटकावलंय.
Kia, movement that inspires.
राज्यावर आर्थिक ताण वाढणार. महायुतीच्या अवाजवी खर्चामुळे राज्यावर कर्जाचा बोजा वाढला असे कडक ताशेरे उडवत कॅगचा इशारा. नोव्हेंबरमध्ये वाहन उद्योगाचा तेजीचा गिअर. प्रवासी वाहन विक्रीत 19% वाढ. सियामचा अहवाल. ग्राहकांचा उत्साह, जीएसटीमधील सुधारणा यामुळे तेजी कायम. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून विदेश दौऱ्यावर. या दौऱ्यात मोदी जॉर्डन, इथिओपिया आणि ओमान या देशांचा करणार दौरा, तसेच द्विपक्षीय संबंध मजबूत करणार. ऑस्ट्रेलियात दहशतवादी हल्ला, 11 जणांचा मृत्यू. बॉन्डी समुद्रकिनाऱ्यावर ज्यू समुदायावर लक्ष. संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. 15 ते 19 डिसेंबर दरम्यान सभागृहात हजर रहा असा व्हीप भाजपच्या खासदारांना बजावण्यात आला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.